दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली. पत्रकार प्रथमेश कुडेकर आणि त्यांचे मित्र मयूर रणदिवे हे नेहमीप्रमाणे चारफाटा येथील ठाकरे उपहारगृह येथे चहा पिण्यास गेले होते. परतताना कृषी विद्यापीठाच्या जुन्या प्रवेशद्वारासमोर एकाने हात करून त्यांना थांबवले. वाटले की कोणी पत्ता विचारतोय म्हणून ते थांबले, मात्र काही कळायच्या आतच चार पाच अज्ञात यांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. हल्लेखोरांनी हातात फायटर, लोखंडी पाईप व धारदार शस्त्रे घेऊन कुडेकर आणि त्यांच्या मित्रावर हल्ला केला. या भीषण हल्ल्यात कुडेकर व त्यांच्या मित्राला गंभीर दुखापत झाली. मित्राने धाडसाने मध्ये पडून कुडेकर यांचे प्राण वाचवले. काही वेळातच घटनास्थळी जमाव जमा झाल्याने हल्लेखोरांनी सिल्व्हर रंगाच्या वॅगनर गाडीतून पलायन केले. या घटनेनंतर पत्रकार क्षेत्रात संतापाचा उद्रेक झाला. कर्जत प्रेस असोसिएशनच्या सदस्यांसह ॲडव्होकेट कैलास मोरे, कोंढाणा टाइम्सचे संपादक रमाकांत जाधव, धमेंद्र मोरे, लोकेश यादव, सतीश देशपांडे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांच्यासह अनेकांनी कर्जत पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी हल्लेखोरांचा लवकरात लवकर तपास करून कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. यावेळी पत्रकारांनी एकमुखाने हल्ल्याचा निषेध केला व पोलिसांना कारवाई करण्यास सांगितले. त्यांच्या पाठपुराव्यामुळे कर्जत पोलीस ठाण्यात अज्ञात हल्लेखोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक किरण नवले हे करत असून पोलिसांनी तपासाची चक्र गतिमान केली आहेत. पत्रकार सुरक्षा कायदा अंमलात यावा, हल्लेखोरांनी कठोर कारवाई व्हावी आणि प्रकरण गंभीरतेनं घेण्यात यावे अशी मागणी तालुक्यातील पत्रकारांकडून केली जाते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.